शेतकरी बांधवांनो, माझं नाव राहुल ठाकरे आहे. तर आपण तूर पीक, आता जो मेन पीक आहे आपलं रबी पिकातलं तूर पीक आहे, तर आपण या प्लॉटमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे जे काही प्रोडक्ट येतात जसं fertistar वीस पन्नास, झेनॉन, तर हे अधिक फुटव्यासाठी वगैरे काम करतात आणि अधिक फुलासाठी. तर आपण या शेतकऱ्यांना आपण डेमो म्हणून काही तास आपण फवाराला देणार आहोत. तर हा पाहू शकता का बा आता शेवऱ्या अवस्थेत चालू होणार आहे, पाहू शकता. तर आपण यांना fertistar वीस पन्नास अधिक फुटव्यासाठी आणि झेनॉन झिंक ऑक्साईड जो आहे तो मादी फुले अधिक येण्यासाठी आपण इथे डेमो देणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुरीवर जर फवारणी करायची असेल तर आपल्याला दोन्ही साईडला फवारणी करावं लागेल, कारण की तूरपीक हा खूप असं मोठं असं असतो. जर एक साईडला जर फवारणी केली तर दुसऱ्या साईडला फवारणी लागत नाही, त्याच्यामुळे काय होईल का एक साईडला फुलं जास्त येणार नाही, एक साईडला कमी येणार फुटवे वगैरे. तर आपल्याला तूर पिकामध्ये हे दोन्ही साईडला फवारणी करावं लागेल, तर हे काळजी घ्यावे. तर तुम्ही बघू शकता का बा या प्लॉटमध्ये डेमो आपले जे देऊन राहिले शेतकरी, तर ते दोन्ही साईडला फवारणी करत आहे. तुम्ही पाहू शकता का बा दोन्ही साईडला हे फवारणी करून राहिले आहेत. तर असंच तुम्ही आपल्या पिकामध्ये पण दोन्ही साईडला फवारणी करा आणि आपण आपण याचा रिझल्ट जो आहे आपण सात दिवसानंतर बघूया का बा कसं रिझल्ट येतो या प्रोडक्टचं, आणि तुम्हाला नवनवीन माहिती तुम्हाला या का चॅनलमध्ये आपण देत राहूया. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आप तुम्हाला आवडलं असेल आणि आपल्याला नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण या FarmTechRahul या चॅनलवर आपण नवनवीन व्हिडिओ पिकाबद्दल टाकत असतो. तर नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करावे. आपल्या चॅनलचं नाव आहे.